मिरज संस्थानच्या गणरायाचं मोठ्या थाटात आगमन, 300 वर्षांची परंपरा अखंड पारंपरिक पालखी मिरवणुकीने गणेश मंदिर येथे स्थापना. माधवराजे पटवर्धन यांच्या हस्ते स्थापना करून गणेशोत्सवाच्या सगळ्यांना दिल्या शुभेच्छा. महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेल्या गणेशोत्सवाला मिरजेत सुरुवात झाली आहे. मिरज संस्थानच्या गणरायाचे आगमन मोठ्या थाटामाटात पारंपरिक वाद्याच्या गजरात करण्यात आले. मिरज गणेश तलावावरील श्री गणेश मंदिर येथे श्रीमंत माधवराजे पटवर्धन महाराज यांच्या हस्ते गणरायाची स्थापना करून सगळ्यांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. 300 वर्षांची अखंड परंपरा असून मिरज येथील पटवर्धन घराण्याचा हा गणपती म्हणून ओळखला जातो. या आगमनामध्ये मिरज येथील भुई समाजास मिरज संस्थानच्या गणपतीची पालखी वाहण्याचा मान देऊन आजही परंपरा कायम राखली आहे. आज गणेश मंदिर येथे मिरज संस्थानचे राजेसाहेब श्रीमंत गंगाधरराव उर्फ बाळासाहेब पटवर्धन महाराज, मिरज संस्थानचे युवराज श्रीमंत माधवराजे पटवर्धन महाराज, श्रीमंत पद्माराजे गोपाळराजे पटवर्धन महाराज, श्रीरंग पटवर्धन, श्रीकांत जयगौंड, विवेक कुलकर्णी, मारुती नाईक, दिलीप शेट्टी भुई समाजातील सर्व समाज बांधव तसेच मिरजकर जनता उपस्थित होते. 5 दिवस हा उत्सव चालणार असून सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन माधवराजे पटवर्धन यांनी केलं आहे.
नमस्कार, सर्व गणेश भक्तांना शुभेच्छा. आज 300 वर्षापासून जी परंपरा चालू आहे मिरज संस्थानचा गणपती, तो आज त्याचं आगमन झालेलं आहे. 5 दिवसाचा गणपती असतो. तर समस्त मिरज शहराला व मिरज संस्थानचे जे काही लोक असतील सर्वांना आमंत्रण आहे की आपण यावं, 5 दिवस गणपती मिरज संस्थानाच्या गणपतीच्या कार्यक्रमामध्ये सामील व्हावं आणि गणपतीचे दर्शन घ्यावे. गणपतीचंच शहर आहे, तर त्यामुळे धन्यवाद. आपलं पारंपरिक आगमन आहे, मागच्या 300 वर्षापासून चालू आहे आणि आज या वर्षी सुद्धा तशाच पद्धतीने चांगल्या पद्धतीने सगळे लोक, समस्त समाज सहभागी झालं आणि तशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने झालेलं आहे.
Bureau report, SBN Marathi.